मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओतून स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे. आता आपणास एक स्क्रीनवर फोटो दिसत आहे. हा फोटो आहे महाराष्ट्र शासन मंत्रालयाचा आणि या महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयातून आली मोठी अपडेट. ती कोणती अपडेट आली त्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओत स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन मंत्रालयातून सर्व कर्मचाऱ्यांसाठी आली नवीन मोठी अपडेट, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. ह्या ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे महाराष्ट्र शासन मंत्रालयातून कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मंत्रालयातून आलेली महत्त्वपूर्ण बातमी. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्या हिताचा आणखी एक महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट जाणून घ्या ह्या ब्रेकिंग न्यूजच्या मार्फत. मित्रांनो, मंत्रालयातून कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट समोर आले आहे आणि समोर येत आहे. ती अपडेट जाणून घेऊया ह्या ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणातून. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या लेटेस्ट बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्याचे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय म्हणजे रिटायरमेंट वय साठ वर्षे करण्याची मागणी पुन्हा एकदा सरकारकडे केली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय साठ वर्षे करण्यासंबंधीच्या प्रलंबित प्रश्नावर मंत्रालयात आज चर्चा झाली. या चर्चेतील महत्त्वपूर्ण माहिती पाहूया पुढील प्रमाणे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंट एज साठ वर्षे करण्याची मागणी पुन्हा एकदा सरकारकडे केली आहे. महासंघाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत पत्र देऊन महासंघाची नाराजी व्यक्त केली आहे.
महासंघाचे सरचिटणीस समीर भटकर यांनी सांगितले की निवृत्तीचे वय म्हणजे रिटायरमेंट एज साठ वर्ष करण्यासाठी मंत्रिमंडळाकडे शिफारस करण्यात आली होती. मात्र शासनाकडून होणारी दिरंगाई आणि विलंब अत्यंत निराशाजनक आहे. महाराष्ट्रातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष असले तरी राज्य शासनाच्या पातळीवर हे वय अठ्ठावन्न वर्षच आहे. या बाबीवर लक्ष वेधताना वेध घेताना किंवा लक्ष वेधताना महासंघाने म्हटले की केंद्र सरकार आणि इतर राज्यांमध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष म्हणजेच रिटायरमेंट एज साठ वर्ष लागू आहे. शासनाने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केल्यास याबाबत शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा अधिक सक्षम होतील, तसेच शासनावर तातडीचा आर्थिक भार कमी होईल आणि महासंघाने या मुद्द्यावर आंदोलनाचा आज पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. महासंघाच्या म्हणण्यानुसार निवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यामुळे किंवा करण्यामुळे राज्याच्या विकासासाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची रक्कम उपलब्ध होईल व सरकारवरील अनेक बाबतीत येणाऱ्या आर्थिक अडचणींना सामोरे जाणे सोपे होईल. करिता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने शासनाला आज निवेदन सादर केले आहे असून सरकारने ही मागणी पूर्ण न केल्यास लवकरच आंदोलनाचा आंदोलनाचे हत्यार उपासले जाईल. करिता ही बातमी आपण स्पष्ट केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.